Subscribe now and press the bell icon.
Hello, Shri Swami Samarth. Good morning सगळ्यांना. तर मी आत्ता आलेले आहे, सकाळी 10 वाजलेत. आम्ही दर्शन घेऊन आलो. तिथला व्हिडिओ मी थोडासा शूट केलेला आहे. आणि आत्ता आज आम्ही गाडी लवकर सुरू केलेली आहे. म्हणजे आपल्या गाडीवरती 2-3 पदार्थ असे ठेवलेले आहेत आणि 8-10 दिवस काय करायचं म्हणून इथं गाडी लावलेली आहे आम्ही. आपले तुम्हाला आता जे जे काय जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की आपल्या गाडीमध्ये अंडे आणि चिकन आता सुरू केले नवीन, पण पहिली अंड्याची गाडी आहे. तर आता सगळी व्यवस्थित धुवून वगैरे इथं माळावरती लावलेली, म्हणजे देवीच्या माळावरती. आणि तिथं मंचुरियन, फ्रेंच फ्राईज आणि राईस ठेवलेला, चीज राईस. तर आणि सकाळी चहा नाश्तासुद्धा ठेवलेला आहे. तर आजपर्यंत म्हणजे 2 दिवस झालं नाश्ता काही लावला नव्हता. तर उद्यापासून नाश्ता सुरू करणार आहे, कारण गर्दी आता हळूहळू वाढायला लागलेली. तर आज त्यासाठीच आम्ही लवकर आलो होतो. तर देवीच्या दर्शनाला गेलो पहिले आणि नंतर इथं आलो गाडीमध्ये. तर चला, मी गाडीमध्येच बसलेली आत्ता आणि हे बघू शकता तुम्ही. तर थोडंसं सामान संपले, तर मिस्टर गेले सामान आणायला. तोपर्यंत मी सगळं लावलंय सामान. हे बघू शकता तुम्ही, सगळं व्यवस्थित संध्याकाळी जाताना धुवून ठेवलेलं असतं. तर मी आता सामान लावले, बाकीची तयारी करायची, पण थोडासा व्हिडिओ शूट करावं म्हटलं, कारण नंतर पण टाईम भेटत नाही. आणि माझी तब्येत पण खराब आहे, कारण 2-3 दिवसामध्ये खूप काम पडलं मला आणि पित्त वगैरे झाल्यासारखं सकाळी तर गरगरल्यासारखं होत होतं. तर त्याच्यामुळं आणि व्हिडिओ शूट करता येतो पण एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड करणंच होत नाही मला. तर मला रोज असं वाटतं की आज नक्की करणार, व्हिडिओ अपलोड करणार नक्की, आता उद्या करणार, पण होत नाही. तर चला, तर आज पण वेळ नाही आहे मला, थोडासा वेळ व्हिडिओ शूट करून ठेवते आहे तेवढ्या वेळात आणि मग नंतर संध्याकाळी तुम्हाला शेअर करते. तर आता देवीच्या मंदिरात जाऊन आलो होतो आम्ही. भरपूर गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही बाहेरनं दर्शन घेतलं आणि लगेच आलो. तर गाडी पण आणि आम्ही चालू करणार होतो, म्हणजे चालू करायची होती, तर त्याच्यामुळं. आणि आत्ता तर येत आहेत मिस्टर, तोपर्यंत मी सामान लावणार आहे सगळं थोडं, म्हणजे सगळं बाकीचं लावले, तयारी करायची, कोबी वगैरे कापायचं आहे मला. तर चला, व्हिडिओ बघत जा माझे, कारण मला खूप गरज आहे तुमच्या सपोर्टची. कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.